लक्ष्मण हाकेंच्या भेटीला आता vijaywadettiwar येऊन पोहोचलेले आहेत. शनिवारी छगन भुजबळ सुद्धा laxmanhake यांची भेट घेणार अशी माहिती मिळते. ओबीसी आरक्षणाच्या मागणीसाठी laxmanhake यांचंही आंदोलन सुरू आहे. आपण सकाळीच पाहिलं, प्रकाश आंबेडकर सुद्धा आलेले होते, त्यांनी सुद्धा laxmanhake यांची भेट घेतलेली होती. आताची आपण ही सध्या लाईव्ह दृश्य पाहतोय. vijaywadettiwar उपोषणस्थळी पोहोचलेले आहेत आणि laxmanhake यांची सध्या भेट घेत आहेत. दोघांमध्ये चर्चा सुद्धा केली जाते. laxmanhake यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. खरं तर मागील दोन तीन दिवसांपासून त्यांची प्रकृती सुद्धा खालावत चाललेली होती. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण पाहतोय की vijaywadettiwar हे सध्या laxmanhake यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. सचिन, माझा आवाज येतोय? तर आपण सध्या ही दृश्य पाहत होतो. सचिन, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
हो, पोहोचतोय, आवाज येतोय येतोय.
सचिन, आपण पाहतोय vijaywadettiwar सध्या laxmanhakeंच्या भेटीला पोहोचलेले आहेत. दोघांमध्ये चर्चा सुद्धा सुरू होताना पाहायला मिळते.
नक्कीच आहे, vijaywadettiwar हे या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि दोन्ही जे उपोषक आहे, हाके असतील किंवा वाघमारे असतील, यांची ते विचारपूस करतायत, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करतायत. आतापर्यंत जे काही सात दिवसामध्ये घडले त्यांच्याकडून ते जाणून घेत आहेत आणि त्यांची ही चर्चा त्यांची आता सुरूच आहे. चर्चेनंतर आता vijaywadettiwar ही आपली भूमिका मांडणार आहेत. ते बोलताना आपण पाहू शकतो वडेट्टीवार यांच्या पानाला दिसत आहेत, चर्चा सुरू आहे, कारण की आपण पाहिलं होतं की कालच त्यांची तब्येत खराब झाली होती, प्रकृती थोडी खराब झाली, त्यानंतर मोठं आक्रमक झालेलं पाहायला मिळालं होते ओबीसी समाज बांधव.
हो.
आता थोड्याच वेळात आता vijaywadettiwar यांनी माईक हातात घेतलाय आणि आता त्यांची ती भूमिका काय आहे ते स्पष्ट करत आहेत.
हम्म हम्म हम्म
दोघांशी त्यांनी चर्चा केलेली, आता वडेट्टीवार त्यांची भूमिका आता स्पष्ट करतायत.
हम्म हम्म नक्कीच सचिन. सचिन, तुम्ही म्हटल्याप्रमाणे दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. चर्चेदरम्यान नेमकं काय घडलं याची माहिती मिळाली आहे का?
चर्चेमध्ये नेमकं काय घडलं हे तर माहिती समोर आले नाही, कारण की गोंधळ असल्यामुळे त्यांनी तिथंच त्यांच्या कानातच बोलले होते, जवळ असल्यामुळे त्यांचं संभाषण हा बाहेर आलेला नाहीये. त्यामुळे आता नेमकं त्यांचं काय ठरलंय, कारण काय बोलणं झालंय हे आता ते थोड्याच वेळात जाहीर करणार आहे. वडेट्टीवारांनी माईक घेतलेला आहे आणि आता त्यांची भूमिका ते स्पष्ट करत आहेत.
हो, नक्कीच सचिन. तर आपण पाहू शकतोय की vijaywadettiwar आणि laxmanhake यांच्यामध्ये चर्चा झाली आणि अगदी थोड्याच वेळात vijaywadettiwar माध्यमांशी संवाद साधणार आहेत. आपली प्रतिक्रिया ते आपलं म्हणणं ते मांडतील.
सध्या आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. विजय वडेट्टीवार आता laxmanhake यांच्या दोघां दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. अगदी थोड्याच वेळात विजय वडेट्टीवार हे माध्यमांशी संवाद साधतील आणि आपली भूमिका ते स्पष्ट करतील. आपण पाहिलं सकाळीच प्रकाश आंबेडकर हे सुद्धा उपोषणस्थळी पोहोचलेले होते.
माझी सगळ्या
laxmanhake यांची त्यांनी भेट घेतलेली होती. त्यानंतर त्यांना पाणी पिण्याची विनंती करत त्यांना पाणी सुद्धा दिलेलं होतं. त्यानंतर आता vijaywadettiwar सुद्धा येऊन पोहोचलेले आहेत. दोघांमध्ये चर्चा सुद्धा झाली आहे आणि अगदी थोड्याच वेळात vijaywadettiwar हे माध्यमांशी संवाद साधणार आहेत आणि आपली भूमिका स्पष्ट करतील.
सगळ्यांचे पाईक आहे.
तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी laxmanhake यांचं हे आठ दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे.
आपले उपोषणाला बसलेले नेते माननीय हाके साहेब आणि Navnath वाघमारे
त्यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. खरं तर अनेक दिवसांपासून अनेक नेते मंडळी सुद्धा आलेली होती, त्यांची भेट सुद्धा त्यांनी घेतलेली होती. मागील दोन तीन दिवसांपासून laxmanhake यांची प्रकृती सुद्धा खालावलेली होती. उपचार घेण्यास सुद्धा त्यांनी नकार दिलेला होता. अनेक नेते मंडळी त्यांना भेट देऊन हे उपोषण स्थगित करा अशी विनंती सुद्धा करत होते. सकाळी प्रकाश आंबेडकर सुद्धा भेटून गेले. आता vijaywadettiwar येऊन पोहोचलेले आहेत. त्यांची भेट झालेली आहे, दोघांमध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे. आपण पाहू शकतो की vijaywadettiwar आता भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर ओबीसी आरक्षणाच्या मागणीसाठी laxmanhake यांचं आठ दिवसापासून हे उपोषण सुरू आहे. तर कोणतीही नेते मंडळी येत नाही तशी खंत सुद्धा laxmanhake यांनी वेळोवेळी व्यक्त केलेली होती. आणि आपण पाहतोय की vijaywadettiwar यांनी उपोषणस्थळी येऊन laxmanhakeंची भेट घेतलेली आहे, त्यांच्यासोबत चर्चा सुद्धा झाली. त्यानंतर vijaywadettiwar हे भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
गेल्या कालपासून त्यांनी समाजाच्या बांधवांनी भगिनींनी विनंती केल्यामुळे पाणी चालू केलं साहेब. माझी आपल्याला एक नम्रतेची विनंती साहेब की आपण याच्यात आम्हाला फक्त आता तुम्ही भुजबळ साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, जानकर साहेब, पंकजाताई, धनंजय मुंडे साहेब, आपल्या एवढ्या लोकांकडून आम्हाला ओबीसीला आशा आहे साहेब आपली की आपण याच्यात आम्हाला काहीतरी सरकारला ओबीसी पुढे झुकावं लागेल साहेब. आता तुम्हाला आमची विनंती साहेब, आपण कुठला तरी निर्णय घ्या.
बांधवांनो, आपण शांतता राखा अशी नम्र विनंती आहे. सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे, शांत बसा.
तर मी फोन करतो, दुसरं काम महत्वाचं मीटिंग सुरू आहे, महत्वाची मीटिंग सुरू आहे.